माननीय माजी आमदार ऋतुराज संजय पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आंबुबाई शिक्षण समूहाच्या वतीने माजी आमदार ऋतुराज पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. kolhapur शहराजवळील गोकुळ शिरगाव येथे प्राध्यापक के डी पाटील सर यांनी आपल्या आईच्या नावाने आंबुबाई शिक्षण समूह या शैक्षणिक संस्थेची स्थापना केली आहे. प्ले ग्रुपपासून ते बारावीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देत त्यांनी सामाजिक बांधिलकीचा आदर्श निर्माण केला आहे.
नमस्कार, मी प्राचार्य के डी पाटील सर, संस्थापक अध्यक्ष, सौ आंबुबाई पाटील English Medium High School and Junior College, Gokul Shirgaon. संस्थेच्या वतीनं, सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांच्या वतीनं, तसेच गोकुळ सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ यांच्याही वतीनं आमचे नेते आदरणीय माजी आमदार ऋतुराजदादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या आंबुबाई शिक्षण समूहाच्या वतीने माजी आमदार ऋतुराज पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.